नमस्कार, आईची रेसिपी मराठी व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज बासुंदी करायची आहे. तर बासुंदीसाठी सर्वप्रथम आपण एका पातेल्यात दूध एक घ्यायचं आहे. एक लिटर दूध घेतलं आहे मी, गाईचं किंवा म्हशीचं तुम्ही घेऊ शकता. आता त्याला उकळी आली की त्याच्यामध्ये वेलदोड्याची पावडर एक चमची टाकायची आणि ते जरासं फिरवत राहायचं. फिरवत राहायचं म्हणजे त्याला जरासं घट्टपणा येईल, बरोबर. ते सगळं झालं की त्याला एक उकळी येऊन द्यायची. उकळी येऊन झाल्यानंतर आता याच्यामध्ये तुम्हाला दोन दोन पिंच केशर घालायला लागेल. केशर घालून झाल्यानंतर जरासं फिरवून घ्या. केशरनी हे येतं, कलर येतो. आणि जर तुमच्याकडे केशर नसेल तर काय करायचं, तुम्ही फूड कलर मिळतो बाजारात, तो घेऊन येऊ शकता. आणि जर फूड कलर पण नाही मिळाला तर तुम्ही थोडंसं हळदी टाकू शकता, फक्त कलर यायसाठी आपल्याला करायचं आहे. आता ह्याच्यानंतर तुम्हाला दीड कप साखर घालायला लागेल. दीड कप साखर, एक लिटरच्या दुधासाठी दीड कप साखर घालायची आणि परत शंभर ग्रॅम साखर कलर यायसाठी घालायची. तर ते आपण पुढे बघूया, पूर्ण व्हिडिओ बघा, मी तुम्हाला सांगते कसं करायचं ते. व्हिडिओ मधनंच सोडू नका, म्हणजे कशी बासुंदी करायची, त्याचा कलर कसा यायचा ते तुम्हाला ह्याच्यात कळेल. तर अशा पद्धतीनं उकळायचं आहे आणि आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दीड कप साखर घालायची. आता अशा प्रकारे हे जरासंच गरम करून घ्यायचं आणि हे काढून घ्यायचं. आता तुम्ही ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, काजू, बदाम, पिस्ते आणि चारोळी हे तुम्ही ह्याच्यात घालू शकताय. चांगलं याला फिरवत राहा. आता शंभर ग्रॅम आहे ना साखर गरम करायला घ्यायचं. गॅस कमी गॅसवर करायचं. आता हे बघा, अशा प्रकारे ह्याचा कलर आलाय. ह्याला नुसतंच गरम करून ह्याला विरघळायचं आहे. ते पूर्ण विरघळून झालं की मग हे आपल्याला बासुंदीमध्ये घालायचं. आता थोडे थोडे बाकी आहेत, जरा हे घट्ट विरघळून जाऊ दे, जरासं फिरवत राहायचं.
तर सारखं लिक्विडसारखं होतंय. आता ह्याच्यामध्ये जे दूध आहे ना आपण उकळायला ठेवलेलं, त्याच्यात तीन चार चमची टाकायचं आणि फिरवायचं. आता हे मिक्स करून झालं की मग ते बासुंदीमध्ये घालायचं. आता हे हळूच ह्याच्यामध्ये घाला.
आता आपण जे शंभर ग्राम साखर विरघळून त्याचा कलर आला आहे लाल कलर, त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना शंभर ग्राम खवा मिक्स करून परत त्याला हे विरघळून परत ते तुम्हाला दुधामध्ये घालायचं. ते व्हिडिओ माझा स्किप झाला आहे, तर कृपया तुम्ही असं करा.
आता चारोळी घाला. ती मी भाजून नाही घेतली, तशीच घातली.
तर याच्यामध्ये जेव्हा आपण कढईमध्ये साखर शंभर ग्राम घेतो, ती तशी विरघळ विरघळतो, त्याचा जेव्हा कलर येतो ना, त्या कलरमध्ये जर आपण चार चमची दुधाचे म्हणजे जी बासुंदी बनवली आहे ना ते चार चमचे टाकायची आणि ते चार चमचे झाल्यानंतर तुम्हाला ते शंभर ग्राम खवा घेऊन त्याच्यात ते मिक्स करायचा. तो मिक्स झाला की मग ते सगळं मिश्रण तुम्हाला बासुंदीमध्ये घालायचं आहे. ते बासुंदीमध्ये घातल्यानंतर परत मग हे फिरवायचं. अशा प्रकारे तुम्ही ही क्रिया करा.
आता एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपली बासुंदी तयार झाली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.